आज आपण मालवणी पद्धतीने कैरीची आमटी कशी बनवायची त्याची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे मी दोन कैऱ्या मार्केटमधून विकत आणल्या होत्या. आता सध्या कैरीचं सीझनच आहे, तर आरामात कैरी मिळते बाजारामध्ये. जास्त पण कैरी घ्यायची नाही आहे आमटीसाठी, नाहीतर आमटी आंबट होती जास्त. तर इथे मी हे एवढे पीसेस करून घेतलेले आहेत कैरीच्या आमटीसाठी. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही कैरी घालून घ्यायची आहे. थोडंसं जिरं घालायचं आहे, असं लसणीच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची घाले घालायची आहे. इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तर ती पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, तर ते पण घालायचं आहे. अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, तर ती घालून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे याची बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. तर अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपल्या भांड्यामध्ये आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. असं भांडं जास्त गरम करायचं नाही आहे, जास्त गरम केल्यावर त्याला तड जातो, म्हणून गरम व्हायच्या अगोदर त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये आता आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. याच्यामध्ये आता आपल्याला थोडीशी लसूण घालून घ्यायची आहे. इथे मी हिंग घेतलाय, तो पण घालून घ्यायचा आहे. आणि कढीपत्ता घालायचा आहे. आणि आपण जी पेस्ट करून घेतली ती घालायची आणि झाकण ठेवून घ्यायचं एक दोन मिनटं. दोन मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. आता इथे मी भांडं धुवून घेतलंय, ते पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तिच्या आमटीला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडंसं याला असं ढवळून घ्यायचं आहे.
एका बाउलमध्ये इथे मी एक चमचा बेसनचं पीठ घेते. तुम्ही कोणतंही पीठ घेऊ शकता. माझी आई जास्त करून कढीला लावण्यासाठी किंवा आमटीला लावण्यासाठी नाचणीचं पीठ वापरते. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं अजून पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अजून एकदा थोडीशी उकळी काढायची आहे, पण हे लगेच थोडंसं ढवळायचं. आता इथे मी गुळाचा एकदम छोटासा तुकडा घेतलेला आहे. तर आपली कढी आंबट गोड लागते. तर इथे आपली कढी बनवून रेडी झालेली आहे.